बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या जामोद चौकी हद्दीतील घटना घडल्याचे वृत्त समोर आले आहे. अकोला जिल्ह्यातील दोघांना सोन्याच्या गिन्या कमी पैशात मिळत असल्याची बतावणी करून 2 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम जामोद येथे घडली. या घटनेची फिर्याद सुनील चांदरभान तायडे, राहणार बोरगाव वैरागड, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांनी दिनांक 19/2/2025 रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे प्रत्यक्ष लेखी दिली. तक्रारी दिनांक 18/2/2025 रोजी दुपारी 2 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान जामोद येथील आरोपी भारत भोसले आणि इतर दोन साथीदार एकूण तीन यांनी फिर्यादी यांना कमी पैशामध्ये सोन्याच्या गिन्न्या देतो असे सांगून फिर्यादी लालसेपोटी सोन्याच्या गिन्न्या घेण्यासाठी जामोद येथून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मालठाणा येथे आणले असता आरोपी साथीदारपैकी एक महिलेने घरातील पिवळ्या रंगाचे सोन्यासारख्या दिसणाऱ्या गिन्न्या फिर्यादी आणि फिर्यादीचा मित्र यांना दाखवल्या. सोने पसंत पडले, कमी किमतीत उपलब्ध होणार या आशेने सोने पसंत पडल्यावर सोन्याची किंमत ठरवून 2 लाख रुपयामध्ये नगदी रक्कम देण्याच्या अटीवर प्रथम पैसे द्या, नंतर सोने देतो असे सांगून फिर्यादीने लालसेपोटी सोबत आणलेले 2 लाख रुपये सोन्याच्या गिन्न्याच्या बदलात आरोपींना दिले. ठरल्याप्रमाणे सोन्याच्या गिन्न्या मागितल्या असता जामोद येथून 1.5 किलोमीटर अंतरावर मंदिराच्या विहिरीजवळ तिन्ही आरोपीने पैसे घेऊन ते पळून गेले. येथील उपस्थितांनी फिर्यादी आणि त्यांच्या मित्राला मारहाण करत खिशातील नगदी पैसे आणि मोबाईल, एक रेडमी कंपनीचा आणि दुसरा मायक्रोमॅक्स कंपनीचा मोबाईल असे दोन मोबाईलसह खिशातील पैसे आणि नगदी 2 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी फिर्यादीने दिलेल्यावरून आरोपी भारत भोसले आणि इतर दोन साथीदार सर्व राहणार जामोद मालठाणा याच्या विरुद्ध अपराध क्रमांक 9625 नुसार कलम 318 4, 3, 5 BNS अन्वये तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा तपास जळगावजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ करीत आहेत.
आपल्याला कॉन्टॅक्ट आपला अमोल, अंकुश या दोघांची त्याच्यासोबत सांगा हमेशासाठी. आणि आता काय गावातला आहे, गावातला आहे म्हणून अमोल अंकुश मग ठीक आहे राजू काका तुम्ही आहे का काही मला कोणी सोबत करणारं कोणी नाही, पण पाहू कोणी घेणार असेल तर. मग आम्ही आलो वरवरले तर त्यांनी एक वस्तू दिली आपल्याला. ते वस्तू ओरिजिनल आहे की खरी म्हणजे खोटी आहे चेक करून पहा. त्याच्यानंतर
तुम्ही ते चेक केली?
चेक केली.
ते खरी ठरली?
ते खरी ठरली.
मग त्या हिशोबानं तुम्ही तटी माल घ्यायला गेले, मग तटी काय झालं समजा?
काहीच नाही, ते आजूबाजूच्या माणसानं सांगितलं आम्हाला हे चिवत्या कोणी राहिले तुम्हाला.
गाव माझा न्यूजकरिता जळगाव जामोद, बुलडाणा.